उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या अनधिकृत बांधकामांवर पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकामार्फत कारवाई करण्यात येते. दिनांक 10 ते 24 जूनपर्यंत एकूण 73 अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. यात पूर्ण इमारत, प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामांचा समावेश आहे. यापुढेही अनधिकृत बांधकामांच्या निष्कासनाची प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सहाय्यक आयुक्तांच्या नेतृत्वात विशेष पथकाची स्थापना केली आहे. या पथकाने आपापल्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांबाबतच्या तक्रारी आणि प्रत्यक्ष पाहणी याच्या आधारे तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्त राव यांनी दिले. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली. तळमजला अधिक 4 मजले CRZ क्षेत्रात उभारण्यात आलेले भंगाराचे गोडाऊन, व्याप्त अनधिकृत इमारतींवरील वाढीव बांधकाम, प्लिंथ, दुकानातील वाढीव बांधकाम इत्यादी वेगवेगळ्या तक्रारींनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात 19 आणि 20 जून रोजी झालेल्या कारवाईत एकूण 33 अनधिकृत बांधकामांवर, तर 21 आणि 23 जून रोजी झालेल्या कारवाईत एकूण 30 अनधिकृत बांधकामांवर, 24 जून रोजी 10 अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. दिवा येथील सर्वे क्रमांक 178, 179, 180 या ठिकाणांच्या 2 इमारती पूर्णपणे निष्कासित करण्यात आल्याची माहिती उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली. या कारवाईत उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाईसाठी Poclain, JCB, gas cutter, tractor breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आल्याचंही पाटोळे यांनी सांगितलं.